हाय फ्रेंड्स, मी आकांक्षा, Akansha Fashion Designer मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत तीन ते चार वर्षाच्या मुलीची नऊवारी शाही मस्तानी पॅटर्नमध्ये कटिंग आणि स्टिचिंग, तेही अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर इथे बघा, मी ही सहावारी साडी घेतलेली आहे. लहान मुलींसाठी सहावारी साडी ही पुरेशी असते. जर का तुमची जुनी साडी असेल तर त्या साडीचा फॉल काढायला अजिबात विसरू नका. चला तर मग कटिंगला सुरुवात करूया. इथे बघा, मी हे दीड मीटर अस्तर घेतलेलं आहे. तर इथे मी अस्तरच्या चार पदरी घड्या घालून घेतलेल्या आहेत. बंद घडी ही माझ्या साईडला आहे. तर इथे बघा, मी वीस इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तुमची जी काही उंची असेल त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं कोणतंही मार्जिन ॲड करायचं नाही आहे. जी काही उंची आहे ती ॲज it is तुम्हाला ड्रॉ करून घ्यायची आहे. इथे बघा, मी वरच्या साईडला नऊ इंचावरती मार्किंग करून घेत आहे. तुमची जी काही सीटघेर असेल त्याच्यामध्ये लहान मुलींसाठी दीड इंच आणि मोठ्यांसाठी दोन ते अडीच इंचापर्यंत एक्स्ट्राचं लुझिंग ठेवून आपल्याला इथे सीट घेरचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खालच्या बाजूनेही मी नऊ इंचाचा मार्किंग करून एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता खालच्या मार्किंगला दोन इंच आतल्या साईडने मी अजून एक एक्स्ट्राचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तिथे आपल्याला पॅन्टचा जे आकार काढून घ्यायचा आहे. आपण जशी सलवारसाठी जी पॅन्टची कटिंग करतो ना, तशाच पद्धतीने आपल्याला इथे साडीच्या पॅन्टची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे बघा, मी मोहरी पाच इंच घेतलेली आहे. लहान मुलींसाठी पाच इंच पुरेशी असते आणि मोठ्यांसाठी आठ इंचापर्यंत तुम्ही मार्किंग करू शकता. इथे बघा, आता मी पॅन्टची जशी आपण मार्किंग केलेली आहे तशाच पद्धतीने इथे कट करून घेत आहे. नऊवारी साडीसाठी आपल्याला दोनच मापांची गरज असते, ती ही पूर्ण उंची आणि आपला सीट घेर. या दोन मापांनीच आपल्याला पूर्ण नऊवारी साडीची कटिंग करायची आहे. इथे बघा, आपल्या दोन्ही पॅन्टी कटिंग करून व्यवस्थित अशा झालेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन प्रेस करायला विसरू नका. आता इथे बघा, मी साडीची नेसत्या बाजूकडून चार पदरी घडी घालून घेतलेली आहे आणि तिथे आपल्याला पॅन्टची कटिंग करून घ्यायची आहे. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी बॉर्डरच्या साईडला पायाची बाजू ठेवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असा कपडा आपल्याला ॲडजस्ट करून ठेवायचा आहे. आता आपल्याला एक्स्ट्राची साडी कट करून घ्यायची आहे, तीही वरच्या बाजूने. तुम्ही सहा ते सात इंचापर्यंत एक्स्ट्राची साडी ठेवून आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे.
खालच्या बाजूने थोडासा एक्स्ट्राचा कपडा ठेवून आपल्याला साडीची कटिंग करून घ्यायची आहे. पण सीट घेरच्या साईडला आपल्याला जिथे जिथे आपण मार्किंग केलेली आहे ना तिथून आपल्याला सरळ कपडा कट करून घ्यायचा आहे आणि जी आपण मार्किंग केलेली आहे त्याच्यावरून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. इथे आपली पॅन्टची कटिंग झालेली आहे. आता मी इथे साडी सरळ कट करून घेत आहे आणि आपण आता इथे पदराकडची बाजू घेतलेली आहे. पदर हा आपल्याला उजव्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजेच आपल्याला उद उजव्या हाताला ठेवायचा आहे. तिथून आपल्याला उंचीच्या दुप्पट अशी मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजेच माझी इथे उंची वीस इंच आहे, तर मी पहिला एकदा वीस इंचावरती मार्किंग केली, तिथून पुढे वीस इंचावरती आणि तिथून पुढे अकरा ते बारा इंचावरती आपल्याला मार्किंग करून एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. लहान मुलींची साईज ही अशा पद्धतीने कट करायची असते, पण मोठ्या साईजची साडी कटिंग करण्याची आणि स्टिचिंग करण्याची पद्धत ही वे पूर्णपणे वेगळी आहे. त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता इथे बघा, खालून जी आपली बारा इंचावरती शेवटची मार्किंग केलेली होती तिथून वरती उंची प्लस त्याच्यामध्ये सहा ते सात इंच एक्स्ट्राचं घेऊन आपल्याला वरती मार्किंग करून एक सरळ रेष ड्रॉ करून घ्यायची आहे आणि तितका आपल्याला पदर कट करायचा आहे. लहान मुलींसाठी इतका पदर पुरेसा असतो, त्याच्यामुळे आपल्याला पदर हा कमीच ठेवायचा आहे. आता बघा, जशी मी ड्रॉ केलेली आहे तशाच पद्धतीने पदर कट करून घेते. इथे बघा, पदराची मी कटिंग करून घेतलेली आहे. पदर आता आपल्याला आपल्या उजव्या साईडलाच ठेवायचा आहे आणि आपण जिथून बारा इंचावरती मार्किंग केली होती ना त्याच्याबरोबर समोरच्या साईडने आपल्याला आठ इंच आतल्या साईडने मार्किंग करून क्रॉस आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तशा पद्धतीने कटिंग करू शकता. खाली बॉर्डरच्या साईडने तीन ते साडेतीन इंच सोडून द्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कटिंग आपली झालेली आहे. आता वरच्या साईडने तुम्ही डबल फोल्डही करू शकता किंवा एक्स्ट्राचा काठ असेल तो इथे तुम्ही जॉईंट करू शकता. आता इथे मी काष्टा कट करून घेणार आहे. काष्टासाठी बघा, मी इथे साडी साडी खालच्या बाजूने सरळ ठेवली आणि त्याच्यावरती उलट्या बाजूने डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपल्याला जी काही उंची असेल त्या उंची चार इंच प्लस करून आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता मी इथे उंची वीस इंच त्याच्यामध्ये प्लस चार इंच म्हणजे चोवीस इंचावरती कटिंग करून घेतलेला आहे.
आता हा जो काही जॉईंट कपडा आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण काष्ट्याची कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे सिंगलच काष्टा करायचा आहे, कारण दोन्ही साईडच्या बॉर्डर हा वे वेगवेगळ्या आहेत. जिथून आपण जॉईंट खोलला होता ना काष्ट्याचा, तिथून आपल्याला पॅन्ट ठेवायची आहे आणि तो जे आकार आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओत बघितल्याप्रमाणे तशा प्रकारे करू शकता. आणि खालच्या बाजूने चार ते पाच इंचाचं मार्किंग करून आपल्याला ते असं क्रॉस कट करून घ्यायचं आहे. इथे अशा प्रकारे आपण काष्ट्याची कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण सर्वात आधी जी काही पॅन्टची कटिंग केलेली होती ती आता आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. इथे बघा, साडीचा कपडा मी सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती पॅन्टची बाजू ठेवली आणि खालच्या बाजूने अर्धा इंचाचं मार्किंग ठेवून आपल्याला दोन्हीही जॉईंट करून घ्यायचं आहे आणि मागच्या दिशेला ते अस्तर फिरवून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूने एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो पूर्ण आतमध्ये ढकलून वरच्या साईडने आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे आणि तो कपडा सरळ करून आपल्याला इथे तीन किंवा चार अशा छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहेत. इथे बघा, दोन्हीही पॅन्ट मी अशा प्रकारे स्टिच करून घेतलेले आहेत. तुम्ही फिनिशिंगही बघू शकता. जर का तुमच्या साडीला फुगा येत असेल तर तुम्ही तिथे प्रेसनी व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे स्टिच करताना अडचण येणार नाही. आता मी इथे पदर घेतलेला आहे. आता पदराला आपण खालच्या बाजूने छोट्या छोट्या प्लीट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर त्या किती इंचाच्या टाकायच्या, तर आपला जेवढा जे आकार आहे ना त्या जे आकार मोजून घ्यायचा आपला किती आहे तो, आणि तेवढ्याच आपल्या आपल्याला तिथं प्लीट्स टाकून घ्यायच्या आहेत. आता इथे माझा जे आकार आपण नऊ घेतलेला होता, पण त्याच्यामध्ये अर्धा इंच पुढे होतो, त्याच्यामुळे मी ते साडेनऊ इंच येईपर्यंत प्लीट्स टाकून घेतले आहेत. आता आपण काष्टा जॉईंट करून घेणार आहोत. तर आपण जो समोर जे आकार कट केलेला होता तितक्याच उंचीची मार्किंग आपल्याला काष्टाच्या बाजूने करायची आहे आणि तुम्हाला जितका ब्रॉड काट हवा आहे तितकी तुम्हाला मार्किंग करून सरळ टीप टाकून घ्यायची आहे. इथे बघा, मी टीप टाकून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे उघडल्यानंतर आपला काष्टा तयार होणार आहे. आता या माझ्या दोन्ही बॉर्डर वेगवेगळ्या असल्यामुळे मी ते शिंग सिंगल काष्टाच तयार करणार आहे. तुम्ही ते डबलही करू शकता. आता जो काही मेन पार्ट आपल्याला शिवायचा आहे तो म्हणजे शाही मस्तानीचा. तो आपल्याला शाही मस्तानीचा ओचा तयार करण्यासाठी एक्स्ट्राची जी जी काही एक्स्ट्राची साडी उरलेली असेल ती आपल्याला इथे घ्यायची आहे. आता इथे बघा, मी ती लहान मुलींसाठी तीन ते चार इंचाच्या प्लेट्स पुरेशा असतात. इथे पाच ते सहा इंचाचा एक्स्ट्राचा कपडा ठेवून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. अशा क्रॉस क्रॉसमध्ये बघा मी प्लेट्स टाकून घेत आहे आणि टाचण्या लावून घेत आहे. सोबतच तुम्ही प्रेसही करू शकता. शक्यतो दोन्ही साईडला टाचण्या लावून घ्या, म्हणजे आपली प्लेट कुठेही हलणार नाही. त्याच पद्धतीने त्याच्यावरती अर्ध्या अर्ध्या इंचावरती आपल्याला तितक्याच साडेतीन साडेतीन किंवा चार इंचाच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आता प्लेट्स टाकताना बघा प्ले दोन्ही प्लेट्सच्या मध्ये मी अर्ध्या अर्ध्या किंवा पाव पाव इंचाचं अंतर ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या दिसायलाही छान दिसतात आणि प्रत्येक प्लेटला आपल्याला टाचणीने सिक्योर करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे थोडी प्रॅक्टिस करावी लागेल, कारण एकाएकी लगेच आपल्याला या प्लेट्स जमत नाही, त्याच्यामुळे थोडी अगोदर दुसऱ्या कापडावरती तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या, जेणेकरून प्लेट्स टाकायला प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तशाच पद्धतीने मी पूर्ण साडीच्या प्लेट्स टाकून घेत आहे.
इथे आपल्याला एकदा उंची मोजून घ्यायची आहे. जितकी आपली उंची आहे तिथपर्यंतच आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. इथे बघा माझ्या संपूर्ण प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. शेवटची प्लेट मी उभी घेतलेली आहे. आता इथे बघा मी जितकी उंची असेल तितकं मार्किंग मी करून घेते आणि एक्स्ट्राचा जो वरचा कपडा आहे तो पूर्णपणे मी कट करून घेतलेला आहे आणि पूर्ण प्लेट्सला मी इथे टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. सोबतच जर काही तुम्हाला अडचणी येत असतील शाही मस्तानी पॅटर्न शिवण्यामध्ये तर मला कमेंट्सद्वारे विचारायला अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण साडीची कटिंग करून घेतलेली आहे, जी काही आपली एक्स्ट्राची होती. आता बघा एक्स्ट्राचा जो पाच इंचाचा कपडा आपण शिल्लक ठेवलेला होता त्याच्यावर आपल्याला जे आकार कट करून घ्यायचा आहे. इथे बघा सुंदर आपल्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. इथे बघा दोन्ही पाय मी असे समोर समोर ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती आपला शाही मस्तानीचा ओचा ठेवलेला आहे. आता इथे बघा माझ्या उजव्या साईडचा जो पाय आहे त्याच्या जे आकारावरती आपल्याला हा शाही मस्तानीचा नेफा जोडून घ्यायचा आहे. आता इथे बघा प पुन्हा एकदा मी सांगते, जो काही आपल्या उजव्या साईडकडचा पाय आहे त्याच्यावरती आपला ओचा उलटा ठेवून आपल्याला पायापर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघा मी मा सांगितल्याप्रमाणे पायापर्यंत शिलाई मारून झालेली आहे. तशा ते झाल्यानंतर आपल्याला जो काही आपला डावा पाय आहे तो उजव्या पायावरती फिरवून अशा प्रकारे ठेवायचा आणि याची फक्त आपल्याला जे आकार जोडून घ्यायचा आहे. याचा फक्त आपल्याला जे आकार जोडून घ्यायचा आहे, पायापर्यंत जोडू नका. इथे बघा मी अशा प्रकारे जे आकार जोडून घेतला आणि तो ओचा खोलल्यानंतर हा आपला डाव्या पायावर येणार आहे, याची काळजी घ्या. आता आपल्याला बघा पदर जोडून घ्यायचा आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा म्हणजे प तुमच्या लक्षात येईल. आता इथे बघा मी पदराचा भाग घेतलेला आहे. पदर मी इथे सरळ ठेवलेला आहे आणि खालचा पायाचा भागही सरळ ठेवलेला आहे. उजव्या पायाच्या दुसऱ्या जे आकारावरती आपल्याला पदर सरळ जोडून घ्यायचा आहे. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बघा पदर जोडून घ्यायचा आहे. इथे बघा मी पदर जोडून घेतलेला आहे. सगळी शिलाई आपल्याला अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरती करायची आहे.
इथपर्यंत तुम्हाला ज कसं जोडायचं हे समजलंच असेल. आता आपण काष्टा जोडून घेऊया. तर काष्टा काष्ट्याचा जो आपण भाग कट केलेला तो आपण इथे घेणार आहोत. काष्टा आपल्याला उलटा फिरवायचा आहे, पण त्याच्यासाठी शिलाई आपल्याला आधी सरळ करायची आहे. ते कसं ते बघूया. इथे बघा, मी खालची साडी पूर्ण सरळ ठेवलेली आहे आणि त्याच्यावर काष्ट्याचा जो भाग आहे तो उलटा ठेवलेला आहे. आता इथे बघा, जो खालची एक काठ आहे, डाव्या पायाची जी काठ आहे त्याला बघा खालची जी लेस आहे ना ती तीन ते चार इंचापर्यंत सरळ शिलाई करून घ्यायची आहे आणि जे आकार आपल्याला सरळ जोडायचा आहे, पण हा जो मधला भाग आहे ना तो छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी अशा प्रकारे हा जोडून घेतलेला आहे. जे आकार सरळ जोडलेला आहे आणि खाल खालच्या बाजूने छोट्या छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. आता बघा, जशी आपण पॅन्ट दुमडतो म्हणजे उजव्या साईडचा जे आकार हा डाव्या साईडच्या जे आकारावरती फिरवून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला पॅन्ट ही मधल्या भागाने फिरवायची आहे, म्हणजे कशी दोन्ही ज्या मधल्या शिलाई आहे, जो दोन्ही जे आकार आहे ते समोरासमोर आले पाहिजे. आणि जशी आपण पॅन्ट स्टिच करतो ना तशाच पद्धतीने ही आपल्याला पॅन्ट स्टिच करायची आहे. मात्र एक काळजी घ्या की आतल्या साडीचा कोणताही कपडा आपला शिलाईमध्ये येता कामा नये, नाहीतर मग ती पुन्हा शिलाई तुम्हाला खोलून पुन्हा शिलाई मारावी लागेल. त्यामुळे आतला कपडा साडीचा न घेता व्यवस्थित अशी आपली अर्ध्या इंचाचं मार्किंग मार्जिन घेऊन आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही तिथे ओव्हरलॉकही करू शकता किंवा ओव्हरलॉकची मशीन नसेल तर तुम्ही तिथे डबल टीप मारू शकता. आता मी बघा इथे पॅन्ट पूर्ण सरळ कडू करून घेतलेली आहे. दोन्ही पाय व्यवस्थित असे बाहेर काढून बघा सगळा कपडा कसा बाहेर आलेला आहे. व्यवस्थित अशी पॅन्ट आपली शिवली गेलेली आहे. आता बघा, हा काष्टा जो आपण जोडला होता तो मागच्या साईडला सरळ आलेला आहे. तुम्ही इथे व्यवस्थित असे बघू शकता, पायालाही सुंदर अशा चुन्या पडलेल्या आहेत आणि समोरचा शाही मस्तानीचा काष्टाही सुंदर आलेला आहे. आता आपला जो काही ओचा आहे तो आपल्याला वरच्या बाजूने शिलाई करून घ्यायचा आहे. तर आपली जे आकाराची जी म मधली शिलाई आहे त्याच्या बरोबर मधोमध आपल्याला हा काष्टा जॉईन करायचा आहे. आता मी इथे टाचणी लावून घेत आहे, पण तुम्ही इथे डायरेक्ट शिलाई केली तरीही चालेल. आता आपल्याला साडी ही मागच्या बाजूने फिरवून घ्यायची आहे आणि काष्ट्याच्या छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. इथे बघा, तुम्ही बघू शकता, जर का तुम्हाला डबल काष्टा हवा असेल तर तुम्ही दोन्ही साईडच्या छोट्या छोट्या प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. पण इथे बघा, मी दोन्ही साईडच्या वेगवेगळे काठ असल्यामुळे मी इथे सिंगल काष्टा घेत आहे. तर सिंगल काष्टा घेतानाही बघा मी इथे दोन्ही साईडच्या छोट्या छोट्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. जर का तुम्हाला ज प्लेट्स घ्यायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही टाचण्याही लावू शकता, त्याच्याने सिक्युअर करू शकता. तुम्ही खालच्या साईडला अजिबात शिलाई मारायची नाही आहे. जर का तुम्ही तिथे शिलाई मारली तर तुम्हाला चालताना प्रॉब्लेम येणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे शिलाई न मारता हातानेच अशी तुम्ही तुमची जर साडी व्यवस्थित हाताने जरी प्रेस केली तरीही व्यवस्थित अशी येऊ शकते. आता बघा इथे मी काष्टा तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूनी जी काही आपली जे जे आकाराची शिलाई आहे मधली त्याच्यावर काष्टा मधोमध असा ठेवून आपल्याला एक टाचणी मारून घ्यायची आहे, जेणेकरून मशीनवर घेताना ती हलणार नाही. आता इथे जो काही पुढचा ओचा आहे त्याला आणि जो आपला मागचा काष्टा आहे त्याला दोन्ही साईडने आपल्याला वरच्या कमरेच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे बघा शिलाई मारताना हलू नये याच्यासाठी मी इथे पिन लावून घेतलेली आहे. सगळं जोडून झाल्यानंतर आता आपल्याला बघा नेफा जोडून घ्यायचा आहे. तर नेफा जोडण्यासाठी तुम्ही पूर्ण संपूर्ण तुमची जी काही कंबर आहे त्याचं एकदा माप घ्यायचं आहे. त्यानुसार एक इंच वाढवून तुम्हाला ही साडेतीन इंचाची पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडनी जे एक एक इंच वाढवलेलं होतं ते दुमडून आपल्याला व्यवस्थित असा नेफा जोडून घ्यायचा आहे. तर हा नेफा कसा जोडायचा याचा व्हिडिओ मी पुढे अपलोड करणारच आहे. सलवारला आपण जशा पद्धतीने नेफा जोडतो ना तशाच पद्धतीने साडीला जोडायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण नाडी ओवू शकतो. इथे बघा आपली शाही मस्तानी तीन वर्षाच्या मुलीची तयार अशी व्यवस्थित झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, ही साडी तुम्ही नक्कीच एकदा तुमच्या मुलीसाठी किंवा कस्टमरसाठी ट्राय करू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी जर का तुम्हाला काही शंका असतील, काही अडचणी आल्या असतील तर तुम्ही मला कमेंट्सद्वारे नक्की विसरू विचारू शकता. त्याचं उत्तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करीन. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.